नमस्कार सर.
नमस्कार.
नाव काय सर आपलं?
माझं नाव गोविंद बंडू कपाले, मुख्याध्यापक, सरस्वती विद्यालय, जानवळ.
ओके. ओके. आणि सर, प्रणव निसर्गोपचार योग केंद्रामध्ये येण्याचं कारण सर?
खूप दिवसापासून मी ऐकून होतो की आपल्याकडं नैसर्गिक पद्धतीने उपचार चालतो आणि मलाही तसं थोडं जाणीव होऊ लागली की पोटाचा त्रास होता. व्यवस्थित शौचालय हे ते होत नसल्यामुळं यावंच असं पाहावं म्हणलं आणि त्या अनुषंगाने मी आपल्याकडे आलो.
हं. बरं. आता तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या समस्यामध्ये एक तुमचं जे शेड्यूल आहे तुम्ही कंप्लीट केलंय, तर त्या कंप्लीट झालेल्या शेड्यूलमध्ये कसं वाटलं इथे व्यवस्था म्हणा, ह्या अनुभव म्हणा तुमच्या, की तुमच्या स्वास्थ्याच्या समस्या आहेत त्याच्यामध्ये काही फरक पडला, जाणवला?
हं, हं. व्यवस्था किंवा या ठिकाणचा माझा जर अनुभव पाहिला तर मला खूपच म्हणजे प्रशस्त वाटलं, आनंद वाटला की या ठिकाणचं प्राकृतिक वातावरण आणि आपली विचारधारा आणि पुन्हा उपचार पद्धती हे सगळं योगायोग खूप छान होतं आणि त्याचा परिणाम मला खूप चांगला झाला.
हं. हं.
असं आतापर्यंत मी अनेक उपचार घेतला असेल ॲलोपॅथिक, पण हे नैसर्गिक कुठलीही गोळी न घेता, औषध न घेता एकदम छान म्हणजे उपचार पद्धती मिळाली.
येस. दिनचर्येमध्ये काय फरक जाणवतोय, कसं वाटतंय तुमचं पूर्वीचं दिनचर्या आणि आता कसं वाटतंय?
हां, पूर्वी खूप म्हणजे धावपळ तर आहेच पहिल्यापासून, पण व्यवस्थित वेळेवर कुठलंच काम व्हायचं नाही किंवा झोप यायची नाही. पण आता ह्या आपल्याकडं आल्यापासून एकदम हलकं-हलकं वाटू लागलं.
हं. हं. ओके.
हो, झोप व्यवस्थित येऊ लागली आता.
झोप वगैरे कशी व्यवस्थित आहे? ओके. शरीरामध्ये उष्णतेचा काही त्रास तुमचं?
हां, उष्णता होती म्हणूनच आपल्याकडे आलेलो होतो.
ओके.
पण ते जवळपास 95% कमी वाटायले होतं 10च दिवसामध्ये.
ओके. ओके.
हां.
मग थोडंसं दाखवता सर त्या हाताचं थोडंसं?
<chuckles> हे बघा.
नाही काय? हां, कमी झालंय. आल्यानंतर खूप होतं का?
हां, चांगलं. हो, खूप होतं.
हम्म.
आता कमी झालेलं आहे.
नक्कीच काही नसतं सर, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना की आपल्या थोडं शरीरामध्ये उष्णता वाढली, आपली अनियमित दिनचर्या वगैरे याच्यानं परिणाम हे होतं की आपल्या शरीरामध्ये टॉक्सिसिटी वाढते आणि कुठून तरी बाहेर यायचा प्रयत्न करते ती.
हं, हं.
जास्त इझी आहे, तुमची लाईफस्टाईल तुम्ही सुधारा तर ते ऑटोमॅटिक हे होणार आहे.
हो,
आणि मेन कॉज तर कॉन्स्टिपिकेशनच आहे सगळ्या गोष्टीचं.
हो.
तर वेळेवर जेवण, नैसर्गिक आहाराचा त्याच्यामध्ये समावेश आणि नैसर्गिक दिनचर्या याचं जर तुम्ही नियमित पालन केलं तर 100% ह्या सगळ्या व्याधी ज्या आहेत ना त्या आपल्या स्वतःहूनच निघून जातात. तर बघा की सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट आहे याच्यामध्ये की एक कुठंतरी शेड्यूल आता वयाच्या हिशोबाने आपण आपल्या बनवलं पाहिजे आणि त्या शेड्यूल्सनुसार आपण जर चाललो, नैसर्गिक दिनचर्येचं पालन केलं, आहार विहार विचार वाणी व्यवहार गोष्टी जर व्यवस्थित झाल्या तर 100% स्वास्थ्य जे आहे ते व्यवस्थित होऊ शकतं. कुठलाही कसाही आजार व्यवस्थित होऊ शकतो. फक्त त्याला एक रुटीन आपण फॉलो केलं पाहिजे आणि नॅचरलच आहेत ह्या सगळ्या मेथड्स. माती पाणी ह्या ज्या काही वापराच्या गोष्टी आहेत, हे एक त्याचा एक सायंटिफिक वापर की बाबा कशा पद्धतीने आहेत, पंचतत्व आपल्या शरीरात गडबड झाल्यामुळे सगळे आजार झालेत आणि ह्याला कसं बॅलन्स करायचं आणि ते ओव्हरऑल आपल्या नैसर्गिक दिनचर्येनंच बॅलन्स होणार आहेत. अदरवाईज कुठल्या गोष्टी त्याला सहजासहजी बॅलन्स करायला खूप कठीण असतं. तर तुम्ही नॅचरली तुमचं जर थोडंसं स्वतःचं एक शेड्यूल बनवून जर तसं दिनचर्या बनवली तर 100% आता इथल्याही गोष्टीचा तुम्हाला काही उपयोग झाला आणि इथून पुढेही तुम्ही त्याचं जर अनुकरण केलं तर 100% चांगलं होईल. एकंदरीत या उपचाराबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो हो हो, समाधानी.
चालतंय सर, नक्कीच इथून पुढेही तुम्ही नैसर्गिक दिनचर्याचं पालन करा. काही बोलताय का?
हो.
हां, ठीक आहे सर, खूप खूप धन्यवाद.
हो, धन्यवाद.